नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, आमच्या कोकणातल्या गजाली म्हणजे ग्रेट. म्हटलं तर फुल टाइमपास आणि घेतला तर मतितार्थ. एक दिवशी लहान होतो, गावी गेलो होतो आणि अशाच गजाली सुरू होत्या. गावातली एक आजी पडवीत येऊन बसली होती आणि तिच्याभोवती आम्ही लहान मुलं बसलो होतो. आजीच्या गजाली सुरू झाल्या. आजी म्हणाली, मी लहान होतोय तेव्हा आपल्या जंगलामध्ये एक वाघ इलो. वरती डोंगरावर ज्या जंगल दिसताना आकडून त्यात तो वाघ होतो आणि रात्र झाली की आरडाक सुरुवात करायचो. मोठमोठ्याने आरडायचो. आम्ही सगळे घाबरून जायचो. गाववाले म्हणायचे, ह्यो कोणतरी मोठो वाघ असा, जो हकडचो नाही, बाहेरून इलेलो असा. मग शोध लागलो की तो मालवण कट्ट्याच्या जंगलातून पोयपेच्या जंगलात इलो. गाववाले खूप घाबरले होते, पण करणार काय? आणि त्यावेळेस हे असे रेंजर, फॉरेस्ट ऑफिसर वगैरे कोणी नव्हते आणि त्यामुळे जंगलात जायचं नाही असं ठरलं होतं. वाघाचा आरडणा सातत्याने होत होता आणि अचानक 10 दिवसाने त्या आरडणा थांबला. आम्ही सगळ्यांनी आजीला विचारलं, आजी काय झालं? आजी म्हणाली, अरे तो वाघ ना, तो मालवण कट्ट्यावरून इलेलो होतो आणि मग काही दिवसाने त्याका आपल्या घराची आठवण इली आणि तो आपल्या घराकडे गेलो. मग आम्ही प्रश्न केला, मग आजी मालवण कट्ट्याला तो वाघ आहे का? हा, काय म्हणतास, मालवण कट्ट्यात तो वाघ होतो. मालवण कट्ट्याचा जंगल त्याने सोडल्यान आणि तकडे नवीन वाघ येऊन रवलो. मग त्या बिचाऱ्या वाघाक घरच नाही, त्याचा घर गेला आणि नवीन घर पण नाही. आजीने ही सांगितलेली गोष्ट त्यावेळेस खरी वाटली होती, पण नंतर कळलं की या कोकणातल्या गजाली. पण मित्रांनो, त्या गजालीचा मतितार्थ लक्षात घ्या. तो वाघ आपल्या घरातून दुसऱ्या घरात आला आणि तिकडे हा इलाका माझा आहे, हा इलाका माझा आहे अशी गर्जना द्यायला लागला. आणि नंतर त्या वाघाला तो ज्या ठिकाणावरून आला होता तो इलाकाही सोडावा लागला, कारण तिथे एक नवीनच वाघ येऊन थांबला होता.
आता हे आठवायची कारण काय असं तुम्ही विचाराल तर मित्रांनो, काल रविवारी उबाठाचे तरुण आमदार adityathakarey यांनी ठाण्यात सभा घेतल्या आणि तिथे एक मोठी घोषणा केली, इलाका भी हमारा धमाका भी हमारा होगा. आणि त्यावरून मित्रांनो मला आजीची ती गजाल आठवली. गजाल म्हटली तर फेकम फेक, पण मतितार्थ काय लक्षात घ्या मित्रांनो. adityathakarey आपला वरळी मतदारसंघ सोडून ठाण्याला गेले आणि म्हणतायत काय, इलाका भी हमारा होगा और धमाका भी हमारा होगा. पण मित्रांनो, ज्या वरळी मतदारसंघात adityathakarey निवडून आलेले आहेत, आज तोच वरळी मतदारसंघ धमाका द्यायच्या स्थितीत आहे की तो मतदारसंघ adityathakarey गमावतायत? हा खरा प्रश्न आहे. 2019च्या निवडणुकीत adityathakarey पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत उतरले आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्र, त्यामुळे adityathakarey यांना सेफ मतदारसंघ हवा, हे झालंच. आता त्यावेळेस वरळी मतदारसंघ हा तसा सेफच होता, शिवसेनेच्या दृष्टीने सेफ होता, पण उद्धव ठाकरे आणि adityathakarey यांना आपल्या शिवसैनिकांवर, तिकडच्या तत्कालीन विद्यमान आमदार सुनील शिंदेवर विश्वास होता का? कारण तो विश्वास असता तर मित्रांनो त्यांनी पुढच्या कवायतीच केल्या नसत्या. तो विश्वास नव्हता. सुनील शिंदे किंवा शिवसैनिक हे 100% आपल्या बरोबर आहेत असं adityathakarey यांना वाटलं नाही आणि त्यामुळे त्यांनी सचिन अहिर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पडलेले उमेदवार यांना आपल्या सोबत घ्यायचा विचार केला. मंडळी, वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील शिंदे यांचं प्रभुत्व आहे, शिवसैनिकही मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते कट्टर आहेत, ते मी 100% मान्य करेन. पण तरीही सचिन अहिर यांना शिवसेनेत घेण्याची परिस्थिती का आली? त्यालाही एक कारण, कारण सचिन अहिर यांच्याकडे जिजामाता नगर असेल किंवा धोबी तलाव हा जो परिसर आहे तो असेल, तिकडच्या झोपडपट्टीतली मतं सचिन अहिर यांच्याकडे होती.
आणि तेवढीही रिस्क घ्यायची नाही, 100% आपला मतदारसंघ सुरक्षित करायचा या हेतूने सचिन अहिर यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत घेण्यात आलं. त्यासाठी अपेक्षित अशी किंमतही चुकती केली. सचिन अहिर आणि सुनील शिंदे या वरळी विधानसभेतल्या दोघांना विधान परिषदेवर पाठवलं, पण मतदारसंघ सिक्युअर केला आणि त्यानंतर आदित्य ठाकरे निवडणुकीला उभे राहिले. पण मित्रांनो, गंमत अशी की 2014ला ज्यावेळेस सुनील शिंदे इथून विजयी झाले त्यावेळेस त्यांना जी मतं मिळाली होती त्यापेक्षा आदित्य ठाकरे यांना 2 ते 3 हजार मतं कमी मिळाली. आहे की नाही गंमत? याचा अर्थ काय? सचिन अहिर यांना घेऊनही हा मतदारसंघ सिक्युअर करता आला नाही. या इलाका भी नहीं हमारा और धमाका भी नहीं हमारा, अशी परिस्थिती होती. आता परिस्थिती अशी आहे की सचिन अहिर आणि सुनील शिंदे यांच्यात विस्तव जात नाही. त्यामुळे हे दोघेही जण इथे असले तरीही ते एकमेकांचे पाय ओढण्यात मशगूल आहेत. मध्यंतरी सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांची पोस्टर्स त्यांच्याच कार्यकर्त्यांनी फाडली होती आणि ते फार मोठं प्रकरण गाजलं होतं. त्यानंतर बातमी आली होती की आता आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभा सुरक्षित नाही म्हणून शिवडी विधानसभेमधून निवडणूक लढवली. आहे की नाही गंमत? इथे ठाण्याला जाऊन म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या मतदारसंघात जाऊन गर्जना करायची, तुम्ही राजीनामा देऊन दाखवा, माझ्या विरोधात लढा, मी तुमच्या बालेकिल्ल्यात लढतो. आणि प्रत्यक्ष मात्र आपल्या घरातूनच विस्थापित व्हायचं. इलाका भी हमारा नहीं और धमाका भी हमारा नहीं, हे चाललेलं आहे, हे चाललेलं आहे. कोकणातल्या आजीने जी गजाल सांगितली, वाघ गेलो परत पण त्याचा घर रावला नाही, नाही रावला त्याचा घर, कारण तकडे दुसरोच वाघ येऊन बसलो. मग वाघ काय करतलो, गेलो बिचारो पळान वरळी विधानसभेतून शिवडी विधानसभा. आहे ना गंमत? मंडळी, बोलायच्या तोंडाच्या वाफा दवडणं सोपं असतं, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर रियालिटी काय आहे हे तिकडचा कार्यकर्ताच जाणत असतो.
तिकडचा कार्यकर्ताच जाणत असतो आणि त्याच कार्यकर्त्याने त्याचं रूप हे adityathakarey यांना वारंवार दाखवून दिलेलं आहे. कोविडच्या काळात कुठे होतात असं कार्यकर्त्यांनी डायरेक्ट त्यांच्या तोंडावर बोललेलं आहे हे, आणि ते प्रसिद्धही झालेलं आहे. आहे की नाही गंमत? ज्यांचं घरच सुरक्षित नाहीये ते दुसऱ्याच्या घरी जाऊन घरातून बाहेर ये, बघतो मी तुला, अशा गर्जना करणार, त्याला काय म्हणणार? असो, बघूया काय होतं. खरंच ठाण्यात जाऊन लढतात का adityathakarey, ही खरी गंमत आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.